करत असताना गद्दारांना आपल्याला धडा शिकवायचा. जे गद्दार आहेत त्यांना धडा शिकवायचा. दुर्दैवानं तुमच्याकडे पण गद्दारच उभा आहे. सेनेनी त्याला तिकीट दिलं, बारणे माझ्याकडे पण चौदा साली तिकीट मागायला आले होते, आम्ही नाकारलं. आम्ही लक्ष्मण जगतापला उभं केलं. आणि म्हणून या ठिकाणी ही निवडणूक जनतेने हातात घेतलेली आहे आणि दुसरी मुस्लिम समाजाने घेतलेली आहे आणि तिसरी दलित समाजाने आमच्या घेतलेली आहे. या ठिकाणी किती दलित दलितांमध्ये भरपूर पुढारी आहेत. आता जनता ऐकायला तयार नाही, तत्वज्ञान ऐकायला तयार नाहीये. आणि या ठिकाणी बाळासाहेब आंबेडकरांना तुला सांगतो सामावून घेण्यासाठी पहिले ते तीन जागा मागत होत्या, शेवटी आपण पाच दिल्या. आणि शेवटच्या दिवशी मी आग्रह केला, इंडिया आघाडीमध्ये सहा जागा देत होतो, सहा जागा कधी आल्या त्या तुमच्या? त्यांची पार्टी उभी राहिली असती, पण त्यांना पार्टीपेक्षा खासदारांपेक्षा सीट वाटण्यामध्ये आनंद जास्त आहे. आणि म्हणून त्यांनी मोठी चूक केली, ती चूक सुधारावी. मी त्यांच्यावर व्यक्तिगत टीका करायला मागत नाहीये. आम्हाला वाटतं ते बाळासाहेबांचे नातू आहेत आणि त्यांनी आमच्याबरोबर राहावं, जो त्यांच्या आजोबाचा विचार घेऊन आज आम्ही लढत आहोत. आणि म्हणून या ठिकाणी मुस्लिम समाजाला मी धन्यवाद देईन. कर्नाटकचं राज्य कोणी बदललं? मुसलमान आणि ख्रिश्चन. मुसलमान काय बीजेपीला मतदान करत नव्हता, स्वतः मुसलमानांनी कर्नाटकमध्ये होता. ज्या वेळेला निवडणूक झाली त्यावेळेला त्यांनी मतदान नव्वदच्या पुढे नेलं, मतदान नव्वदच्या पुढे नेलं आणि कर्नाटक आणि खालची राज्य सगळी आज बीजेपी मुक्त झाली. तेच काम तुम्हाला करायचं आहे, तेच काम तुम्हाला करायचं आहे. मला वाटतं मी जे काम केलं, मी रायगडमध्ये चाळीस सभा घेतल्या. परवा एक दिवस मी आलो तर मला बोलता येत नव्हतं, अजून पण माझा ओरिजिनल आवाज नाहीये. पण पंडित पाटील श्रीवर्धन आणि म्हसळ्यामध्ये बसले होते. श्रीवर्धन म्हसळ्यामध्ये आमचं म्हणणं आहे, तटकरेपेक्षा आम्ही एक हजार मतं तरी श्रीवर्धनमध्ये जास्त घेतो.
परत तीच भूमिका तुम्हाला करायची. खोपोलीमध्ये आज पंधरा हजार मतं मुस्लिमांची आहे. तुम्ही सर्वांनी घरातून बाहेर काढायचे सगळ्यांना लेडीजनी की ती पंधरा हजार मतं मिळाली तर कधी नाही तो लीड या ठिकाणी आपल्याला दाखवता येईल आणि तो लीड या ठिकाणी आपल्या महाआघाडीच्या उमेदवाराला आणि इंडिया आघाडीच्या उमेदवाराला मिळेल. हे मी अतिशयोक्ती बोलत नाही. तुम्ही बघा निकाल लागल्यानंतर याची प्रक्रिया. आज मुस्लिम महिला कधी येतात का मिटिंगला? श्रीवर्धनमध्ये, मुरुडमध्ये, कशामध्ये पाचशे पाचशे महिला रात्री सुद्धा आल्या. मुरुडमध्ये रात्री आल्या, दहा वाजेपर्यंत मिटिंग चालू होती, एकही महिला आणि एकही पुरुष आला नाही. आणि म्हणून ही निवडणूक जशी जनतेने ताब्यात घेतलेली आहे त्याच्यापेक्षा दलित आणि मुस्लिम समाजाने घेतलेली आहे. अबू आम्हाला नाही या ह्याच्यामध्ये ज्या वेळेला सत्तेमध्ये परिवर्तन होईल, मोदी त्या सिंहासनावर उतरतील, तर आपण सर्वांनी मुसलमानांना पहिला सलाम करायचा आहे. मी टाळ्या घेण्यासाठी किंवा अतिशयोक्ती बोलत नाही. ज्या जिद्दीने आज ते काम करतायत यांना कुणाला आपल्या सांगण्याची गरज नाही, यांना सांगणारे लोक भरपूर आहेत. देश पातळीवर संघटन केलं, देश पातळीवर चांगले वातावरण केलं आणि या निवडणूक ही मोदी विरोधी करण्याचं श्रेय मुस्लिम समाजाला मोठ्या प्रमाणात आहे. आणि म्हणून या ठिकाणी निवडणुकीमध्ये करत असताना गद्दारांना आपल्याला धडा शिकवायचा. जे गद्दार आहेत त्यांना धडा शिकवायचा. दुर्दैवानं तुमच्याकडे पण गद्दारच उभा आहे. सेनेने त्याला तिकीट दिलं, बारणे माझ्याकडे पण चौदा साली तिकीट मागायला आले होते, आम्ही नाकारलं. आम्ही लक्ष्मण जगतापला उभं केलं. ते बारणे चौदा साली त्यांनी नॉमिनेशन पेपरमध्ये जी अमाऊंट केली होती ती कोटीमध्ये होती, दीड दोन कोटीमध्ये. त्या शेकडे कोटी, शेकडी शेकडा कोटी म्हणजे दोनशे कोटी, अडीचशे कोटी तरी काहीतरी दाखवलेली आहे. पण दहा वर्षात त्यांनी कमवले किती? हे अधिकृत आहे, टेबलाच्या खालून घेतले, इन्कम टॅक्स घेतलेले असतील की अधिकृत आहे.
अधिकृत आहे, म्हणजे त्यांच्याकडे संपत्ती किती आहे ते बघा. ती संपत्ती कशाच्या जीवावर मिळवली? तुमच्या एका मतामुळे. म्हणून ते मत काळजीपूर्वक तुम्ही दिलं पाहिजे, ही माझी मागणी आहे. आणि म्हणून मित्र, या सगळ्या गोष्टीचा विचार उद्याच्या निवडणुकीमध्ये आपल्याला करायचा आहे. आपण खालनं नेहमी लीड देत आलो. चौदा साली पण लक्ष्मण जगतापांना आपण लीड दिला होता इथून. गेल्या खेपेला आपण पार्थ पवारला लीड दिला होता. बिचारे पार्थ पवारला वाचलेलं लिहिलेलं वाचता येत आम्ही दिली, मूर्ख आम्ही म्हणून दिली त्याला पाच लाख. हे म्हणजे खरं सांगा, पहिला नारळ फोडण्याचा सभा चिंचवडमध्ये मी, पवार साहेब आणि सगळे त्यांनी काढलं. तीन वेळा बोलतो आणि तिथेच तो पडला. सगळ्या मीटिंगमध्ये टीव्ही आहे, मीडिया सगळी आहे, तरी हा म्हणतो आपल्याला, तरी आपण पाच लाख मतं दिली, बरोबर आहे. आणि आज मला वाटतं ते वातावरण मोदी विरोधी आहे आणि सांप्रतच्या राज्य सरकारच्या विरुद्ध पण आहे. राज्य सरकारला कुठलंही काम करताना पैसे घेतल्याशिवाय कुठलंही काम होत नाही, बरोबर आहे वकील? तुम्हाला अनुभव आहे की नाही? आम्ही कधी घेतले का पैसे? हा, माहित आहे. पण मोदीच्या मोदीला मत द्यायचं नाही, मुलगा देणार नाही, मुलगा माझा. आणि म्हणून तुम्हाला मी सांगतो, संतोषवर जबाबदारी. आणि म्हणून या गोष्टीचं आपल्याला गांभीर्यानं आणि विचार करून, तुम्ही काही ते कॉमन मॅन नाहीये, तुम्ही पक्षाचे प्रत्येक पदाधिकारी आहात, पक्षाचे पदाधिकारी आहात आणि एक विचार घेऊन तुम्ही काम करताय, तुमच्यावर मोठी जबाबदारी आहे. आणि म्हणून मला वाटतं की या सगळ्या बाबतीमध्ये विचार करून उद्या दोन दिवसामध्ये, उद्या रविवार आहे, सोमवारी सुट्टी आहे, उद्या कोणी इथे बसलेला घेतल्यानंतर, कारण प्रॉब्लेम काय आहे, या निवडणुकीमध्ये उन्हाचा भरपूर त्रास होतो आहे. आपण संध्याकाळी मिटिंग घेतली असती तर हजारो लोक या ठिकाणी आले असते, पण खोपोलीकरांबरोबर बोलल्याशिवाय मला निवडणूक झाल्यासारखं वाटत नाही. हे खोपोलीमध्ये आल्यानंतर लोकांसमोर बोलल्यावर निवडणूक झाल्यासारखं वाटतं, म्हणून तुम्हाला दुपारी भर उन्हात इथे मी बोलवलं. मला वाटतं की उद्याच्या निवडणुकीमध्ये आपल्याला ही जागा शंभर टक्के निवडून येते. मी रायगडचं उदाहरण देतो. रायगडमध्ये इथे ना गेल्या वर्षी आम्ही जनतेने चार लाख नव्याण्णव हजार चार लाख चोपन्न हजार मतं दिली. रायगडमध्ये सुनील तटकरेंना आम्ही पाठिंबा दिला, मतं पडली चार लाख अठ्ठ्याऐंशी हजार. तीस हजारांनी आले म्हणजे सोळा हजार मतं फिरली तर फरक होतो की नाही? आता पण मतं तेवढीच आहे. हे कार्यकर्त्यांनी अभ्यास केला पाहिजे. त्यावेळेला मुस्लिम समाज होता का? त्यावेळेला मुस्लिम समाज इतका एकत्र होता का? त्यावेळेला मोदीच्या विरुद्ध एवढं वातावरण होतं का? मग माझा निकाल कशाला विचार? शेका पक्षाची दोन लाख मतं बाजूला गेली तर काय होतंय? मी गणितच विचारण्याची गरज नाही. बरोबर आहे ना? आणि प्रामुख्यानं माननीय या ठिकाणी आदरणीय शरद पवार साहेब जे आज या चौऱ्याऐंशी वर्षात गावोगावी फिरतात, आपल्या जिल्ह्यात पण दोन वेळा ते आले. एक दिवस माझ्या घरी राहिले. मोरब्याची मीटिंग आटपून आम्ही बरोबर एक वाजता घरी आलो आणि दहा वाजता मीटिंग संपली. गेल्यानंतर फोटो सेशन आलं, एक आयटम पाडलेला आहे, कुठे फोटो सेशन घेण्याचा लोक तो फोटो घेतात, त्याच्यामध्ये एक तास गेला. मोरब्यातून यायला दीड तास लागला, ट्रॅफिक भरपूर होतं आणि काळाला वेगळं होतं. आले आणि आम्ही लगेच जेवायला बसलो तर झाले सगळे. आणि आम्ही लगेच मी दोन वाजता वरती माझ्या गेले, ते खालच्या रूम मध्ये झोपले होते, ते तीन वाजता झोपले. ते सगळे बातम्या इंटरनॅशनल वगैरे बघत बसले टीव्हीवर. आणि माझ्या मुलाला सांगितलं आता मी झोपतो. आणि सकाळी साडेसात वाजता बाहेर पडले रूमच्या. पण एवढंच नाहीये, ते रोज तीन सभा घेतात. त्यांनी सत्तर सभांचा प्रोग्राम केला. पण मूळ मुद्दा माझा वेगळा आहे. या वयामध्ये तुमचा मुलगा सोडून गेला तर तुम्हाला चांगलं वाटेल का? चांगलं वाटेल का की या ठिकाणी तांबडे आपला गेला त्याच्या वडिलांना सोडून, तर चालेल का? पण त्याच्यापेक्षा मी जास्त त्याच्या वडिलांकडे लक्ष देतो. डेली माझा फोन असतो, आठ दिवसांनी दहा दिवसांनी थोर असतो. पण आम्हाला वाटतं असे लोक जे आहेत, तसं देशमुखांचा मी आदर करतो, कारण देशमुखांनी ज्या ज्या संस्थांत काम केलं त्याला कुठेही डाग लागला. आणि म्हणून मी आदर करतो. आलो, मला वेळ असेल तेव्हा मी त्यांच्या घरी जातो, शाळेत जातो. काय एक वेगळं विरोधक असू दे, आता ते आपलेच आहेत, त्यांनाच मत देतोय आपण, मानतो आलो त्यांनाच देतो. काँग्रेसला पंतप्रधान काँग्रेसचा होणार आहे राहुल गांधी, आपण काय नाही, आपण अशाच बोलणार आहोत, आपण आम्ही अशाच बसणार आहोत. आम्ही नाही इथे मुख्यमंत्री उद्धव ठाकरे होणार. आम्हाला काय माहिती नाही, आम्हाला सगळं माहिती आहे, पण आम्ही निष्ठेने काम करणारे लोक आहोत, तत्वाने काम करणारे लोक आहोत. आणि ती भूमिका आणि ते रूपच चाललेलं आहे. पुढे काही करायचं नाही, अशीच माणसं उभी करायची. हा जो बघताय छत्रपती शिवाजी महाराजांचा जो राज्याभिषेक झाला, गांगाभट्टांनी केला, तो चुकीच्या तारखेमध्ये केला, चुकीच्या तिथीमध्ये केला आणि तो बरोबर त्याची विधी झाली नाही. म्हणून म्हणून जे बहुजनवादी लोक होते, ज्यांना हे पटत होतं, जे पुरोगामी लोक होते त्या काळात, त्यांना पुन्हा रायगडावर राज्याभिषेक केला. त्याच्यात तुम्हाला तो राज्याभिषेक लोक पुसून टाकतात. ज्यांनी लिहिली, हा इतिहास लिहिला, त्याच्यामध्ये हा हे लिहित नाही. आणि मग याला मी तेव्हा सोळा साली याच्या कार्यक्रमाला पहिला मी गेलो आणि त्याला पैसे पण दिले. त्यावेळेला बिचारा गरीब तो माणूस, गरीब नाही, फेमस. आणि तो राज्याभिषेक दरवर्षी करतात, खरा राज्याभिषेक.
फोन फोन लावायचा.
कारण त्याच्यामुळे त्यांना शाप लागला, जिजामाई ताबडतोब गेल्या.
बाबां बाबांना लावायचं.
त्यानंतर दोन शहाजी राजे गेले आणि त्याच्यामुळे हा शाप पडला म्हणून सांगताय. पण म्हणून मी त्याची, हा मुसलमान माणूस हा राज्याभिषेक दरवर्षी साजरा करतो.
तसंच बोलते.
चोवीस सप्टेंबर दोन हजार आणि त्यावेळेला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी तो राज्याभिषेक साजरा करू नये म्हणून यांच्या आलेल्या मराठवाड्यातल्या गाड्या सगळ्या याला हा अजून पेट्रोल पण माझ्याकडनं घेतला नाही, काही लॉजचं भाडं पण स्वतः भरतो, जेवतो पण स्वतःच्या. तुम्ही दिलं तर सांगू आपण पण जेवत नाही तो स्वतः.
बोला बोला.
म्हणजे तो भेटतो त्याची शेतीवाडी आहे.
हा, लावा ना, लावा लावा. कुठं विचारा, कुठं विचारा.
म्हणजे मला असं नको आहे की मी लेक्चर द्यायला आलो आणि पैसे घेतले, असं नाही आहे.
हां, लावा लावा. त्याच्या पडलो बघा नंबर.
तिसरी वेळ आहे त्याची इथे येण्याची. काल बोललो की मला इथे खोपोलीमध्ये रात्री बैठकी लावायची होती, त्याचं खरं भाषण तो बोललाच नाही. त्याला माझ्यासारखं आहे, मला थोडक्यात बोलता येत नाही, पाच मिनिटात मला बोलता येत नाही, दहा मिनिटात मला बोलता येत नाही, कमीत कमी एक तास तरी आपल्याला बोलायला पाहिजे. आणि म्हणून काही मुद्दे त्याचे राहिलेले आहेत. छत्रपती आणि आताची परिस्थिती, सत्य छत्रपतीचा इतिहास आणि आताचा इतिहास याची सांगड तो उत्कृष्ट घालतो. पण आता जवळजवळ सात सत्तर सभांमध्ये तो या पंधरा वीस दिवसात बोलला, आता थकलाय आणि म्हणून तुम्हाला मी त्रास दिला. कमीत कमी प्रमुख कार्यकर्त्यांनी तरी हे विचार ऐकले पाहिजे. की देशमुख म्हणाले ना, आता कुठं माहिती पडतो, चांगल्या विज्ञान आपण असंच भेटतो, असंच करतो. जे विचाराने भारलेले आहेत तुझ्यासारखे, जे विचाराने आहेत आणि कमिटेड लोक आहेत ते विचार सोडणार नाही. उद्या तुला बीजेपी जाऊ शकत नाही, म्हणजे त्या पद्धतीचा विचार असलेला कार्यकर्ता आहे. आणि म्हणून उद्या आपल्याला या ठिकाणी मोठ्या प्रमाणात मतदान करायचं आहे. वाघेरेला आपल्याला चांगल्या प्रचंड मताने निवडून द्यायचं आहे. पण प्रचंड एरिया असलेला महाराष्ट्रातला मतदारसंघ आहे आणि पन्नास टक्के नगरीकरण आणि पन्नास टक्के ग्रामीण भाग असा मतदारसंघ आहे. आणि त्याच्यामुळे इथे काम करणं एवढं सोपं नाहीये. खोपोलीकरांना मला अपेक्षा आहे, मला वाटत नाही या ठिकाणी जे काम करताय बारण्याचं एवढं ते नाहीये, प्रामाणिक करतात नाही. तिथले बरेचसे लोक आपल्यालाच मत देणार आहे, मजबुरीने तिथे जातात असं मला वाटतं. आणि म्हणून उद्याच्या या निवडणुकीमध्ये जी यंत्रणा आपण उभी केली थोडी एक मुख्य आहे, सेना काही पैसे कधी देत नाही, यंत्रणेला पण देत नाही. आम्हाला जास्त फंड सुटतो म्हणून आम्ही जोरात, बरोबर आहे. परंतु घेणार नाही मला माहिती आहे. आत्ता आलेलं आहे, आमचं दार उघडलं तरी तुम्ही नुसतं हो बोला एवढं सांगतो. देशमुख बरोबर आहे. तर शेवटी मलाच तुम्हाला घेऊन जावं लागेल, पुढे जायला. ही परिस्थिती नको. अजून एक शेवटचा मुद्दा मी तुम्हाला सांगतो.
या वेळेला राहुल गांधी पंतप्रधान झाले असं म्हणतात. मला तुम्ही प्रश्न का नाही विचारला? तुम्ही काँग्रेसला मत मागायला कसे आला, सेनेला मत मागायला कसे आला? कारण या देशाची संविधान, या देशाचं स्वातंत्र्य, या देशाचं लिहिणं लिखाण करण्याचं स्वातंत्र्य आणि बोलण्याचं स्वातंत्र्य हे संपुष्टात आणण्याची कारवाई मोदींनी सुरू केली, म्हणून आपण सगळं आलो. याच्यामध्ये काय तीनशे सत्तर कलम रद्द केलाय. सगळे हिंदू आहे, काश्मीरचं तीनशे सत्तर हे सगळं चुकीचं केलेलं आहे. तीनशे सत्तर मध्ये काय आहे प्रभू? काश्मीरमध्ये आपण प्रॉपर्टी खरेदी करू शकत नाही. प्रॉपर्टी काश्मीरमध्ये आपण आपली मालमत्ता खरेदी करू शकत नाही. बाकीचे अनेक कारण आहेत त्याच्या, पण मुख्य प्रॉपर्टीचे आहे. तुम्हाला माहिती आहे की काश्मीरमध्ये आपण म्हणत आला इथली जागा घ्या, घेता येत नाही. काश्मीरी माणूस तो घेऊ शकतो, परदेशी जो आहे तो पण खोपोलीमध्ये येऊन जागा घेऊ शकतो. त्याला ॲफिडेविट द्यावं लागतं, अमुक द्यावं लागतं, हे काम करावं लागतं. पण काश्मीर असं राज्य होतं की नेहरूंनी आणि त्यावेळच्या काँग्रेसच्या आणि सर्व पक्षांनी विचार करून काश्मीरला स्वतंत्र अशी आयडेंटिटी दिली. काय दिली? तिथला मुख्यमंत्रीला पंतप्रधानच बोलायचं. म्हणजे तिथल्या मुख्यमंत्र्यांना अजूनपर्यंत पंतप्रधानच बोलायचे, मुख्यमंत्री बोलायचे नाही. त्या काश्मीरमध्ये तीनशे सत्तर कलम हटवल्याबरोबर सात हजार एकर जागा अडाणीने घेतली. सात हजार एकर जागा घेतली. त्या जागेमध्ये सगळ्यात मौल्यवान असं खनिज आहे, जी ग्राफाईट आहे. तुम्ही बॅटरी घेता, ज्या मोबाईलवर भरता त्याला ग्राफाईट, त्याचं रॉ मटेरियल काय? ग्राफाईट आहे. आणि ते ग्राफाईटच्या बऱ्याचशा खाणी अडाणीला देऊन टाकल्या. करोडो करोडो आपल्याला म्हणताना करोडो करोडो रुपये त्याच्यामध्ये अडाणी कमवणार आहे. आणि म्हणून या ठिकाणी हे तीनशे सत्तर हटवल्यावर आपल्याला मुसलमानांच्या विरुद्ध केलं, हे नाही आहे. मुसलमान पण त्याग करून जे राहिले ना, या जमिनीबरोबर त्यांना आत्मीयता होता म्हणून राहिले ना, नाही तर पाकिस्तानला गेले असते फाळणीनंतर.
ते का राहिले? त्यांना या मातीबद्दल, आपल्याबद्दल, इथल्या सगळ्या व्यवहाराबद्दल एक आत्मीयता आणि संरक्षण देण्याची हमी राहिली म्हणून ते इथे झाले. आज पाकिस्तानची काय परिस्थिती आहे, पण राजकारणी लोकांनी जी केलेली परिस्थिती आहे ती परिस्थिती करण्याची प्रक्रिया मोदींनी सुरू केलेली आहे. आणि म्हणून आपल्याला मोदींना या ठिकाणी घालवायचं आहे. आणि म्हणून तुम्हाला सांगतो, आणि आपल्याला बदला घ्यायचा आहे. काय बदला आहे? काय बदला आहे की आपलं राज्य आहे ते देशातलं एक अव्वल राज्य आहे, एक नंबर. सर्व सत्तर टक्के जीएसटी महाराष्ट्र शासनातून लागतो. देशाला उत्पन्न देणारं राज्य कुठलं आहे तर आपलं आहे. या ठिकाणी पुरोगामी म्हणून आपली छाप आहे. आपण इथे जातीभेद, धर्मभेद मांडणारे राज्यकर्ते झाले, काँग्रेसवाले नव्हते, पण त्यांनी कधी अल्पसंख्याकांवरच त्यांनी संरक्षण करण्याचं काम केलेलं आहे. आणि आज हे संपुष्ट करण्याचं धोरण आणि हे सगळं करण हे कशामुळे आपल्याला आहे तर आपली संविधानाची ताकद तेवढी मोठी आहे. आणि म्हणून तुम्हाला सांगतो, हे संविधान बदलण्याची प्रक्रिया भागवतांनी एक वर्षापूर्वी सांगितली. भागवतांनी खुलासा केला. आमचं असं म्हणणं आहे, काही जे त्यांचं म्हणणं आहे बाबासाहेब आंबेडकरांनी केली नाही ही घटना, कॉपीराईट केली ब्रिटिशांची, पण आज संपूर्ण जग आपली घटना आणि आपली राज्यपद्धती ही आदर्श राज्यपद्धती आहे म्हणून आपल्याला जग जग बघायला येत नाही. आज आज काही देशातले लोक ही निवडणूक प्रक्रिया कशी चालू आहे हे बघण्यासाठी आले. आपल्या रायगड तुम्हाला माहिती आहे, आपली निवडणूक ही अशी आहे, ऐतिहासिक निवडणूक आहे, ते बघण्याच्या बघण्यासाठी आज दहा वीस काय पंचवीस ते मला आकडा माहिती नाहीये, पण रायगडमध्ये काही फॉरेनर आलेले आहेत आणि ते प्रत्येक गावात जातात, निवडणुकीला लाईनीमध्ये उभे राहतात आणि ते बघतात ही प्रक्रिया कशी आहे.
भाऊ भाऊ
आणि म्हणून या आदर्श अशा घटनेमध्ये बदल करण्याचं काम जर सांप्रत राज्यकर्ते करत असतील तर आपल्याला त्याला विरोध करायचा आहे.
बारणे गद्दारच आहे. दोन हजार चौदा महायुतीमध्ये वेगळेच
त्यांना निवडून जो अधिकार आहे घटनेने दिलेला तो अधिकार आपल्या एका मताने संपुष्टात आणायचा आहे.
म्हणजे आमचं म्हणजे स्वराज्याची राजधानी. बारणे गद्दार, बारणे गद्दारच आहे.
संविधानाची काही पानं माझ्या घरात गेली. बाबासाहेब आंबेडकर आमच्या घरी यायचे वर्षातून एक वेळा, आजोबांचे आमचे मित्र होते.
ते घर आम्ही ठेवलं होतं, पण जरा वाळवी लागली आणि वाळवी लावून करायला एवढे पैसे आमच्याकडे नाही. पण टिपू शेठ जिथे आता नाही, ते घर बाबासाहेब आंबेडकर ते पंधरा दिवस राहायचे आणि रोज एक खिचाडं खायचे. त्या काळामध्ये जे विश्रांतीला आले त्यातली काही पानं आपल्यात गेली, तुमच्या घरात गेली, याचा आम्हाला अभिमान. आणि म्हणून मला वाटतं ही ही जी प्रक्रिया चालू आहे, वेळेची मला मर्यादा आहे, पण ही ऐतिहासिक निवडणुकीमध्ये तुम्ही भागीदार होणार आहात. नुसते भागीदार नाही तर ही जी बदलण्याची प्रक्रिया करता त्याला तुम्ही एक जागरूक मतदार, जागरूक कार्यकर्ते आणि पुरोगामी आणि प्रतिगामीची शक्ती नष्ट करण्यासाठी तुम्ही आज जे मेहनत घेताय त्याचे तुम्ही साक्षीदार होणार आहात. आणि म्हणून उद्याच्या दोन दिवसामध्ये ही सगळी प्रक्रिया पूर्ण करा आणि आपल्याला मोदींना या ठिकाणी हटवायचं आहे. मी अबू तुला वरती बोलवलं तर निवडणूक तुमची नाही, तुमच्यासाठी आम्ही लढतो आहोत. या ठिकाणचा मुसलमान हा या इथला मालक आहे, त्याची मालकी हटवण्याची, त्याचे हक्क हटवण्याची काम सांप्रतचे मोदी सरकार करते, त्याच्या विरोधात आपली लढाई आहे, लक्षात ठेवा. आणि म्हणून मी मनापासून तिथल्या मुस्लिम समाजाला, तिथल्या दलित समाजाला, जो समाज दोन्ही मिळून एकत्र केला तर साठ टक्के हा समाज खोपोलीचा आहे. खरा मालक, खरा कष्टकरी हा समाज आहे. त्याने एकमुखाने या लढाईमध्ये सामील होऊन उद्या जास्तीत जास्त मतदान कसं होईल बघण्याचं काम करा, एवढीच विनंती करतो आणि माझे विचार संपवतो.